की विद्यार्थ्यांचं नातं कसं असावं, त्याचप्रमाणे आता तुम्ही एका चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहात, पण थोडा महाराष्ट्राचा विचार केला, काही भागांचा विचार केला तर बराच भाग मागास आहे. त्या ठिकाणी एक शिक्षक शहरी भागातून येतात आणि खेडेगावामध्ये अगदी आदिवासी पाड्यामध्ये मुलांना शिक्षित करण्याचा प्रयत्न करतात. मग त्या ठिकाणी काम करत असताना त्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणींना तोंड देऊन त्यांनी शाळेमध्ये कशी सुधारणा केली आणि विद्यार्थ्यांच्या जीवनाला कलाटणी देण्याचा कसा प्रयत्न केला याचं वर्णन आणि याची माहिती तुम्हाला त्या चित्रपटामधून मिळणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, आपण मोबाईल किंवा इतर काही साधनं आहेत, उदाहरणार्थ टी व्ही असेल, त्याच्यामध्ये आपण चित्रपट पाहत असतो, तुम्ही सगळेजण पाहता. त्यामध्ये काही गोष्टी अशा असतात त्या बालमनावर अत्यंत खोलवर संस्कार करून जातात आणि कधीही लक्षात न येणारी गोष्ट पण अतिशय तीव्रतेने पुढं पुढच्या काळामध्ये ती जाणवते.
बस बस,
म्हणजे जे संस्कार घडलेले असतात त्या छोट्याशा संस्कारामधून आपल्या विद्यार्थी जीवनाला किंवा पुढच्या संपूर्ण जीवनाला कलाटणी मिळू शकते.
जाऊ दे जाऊ दे, नसलं बस, नसलं तर राहू दे.
त्यामुळं हा चित्रपट तुम्ही पहा, त्याचा आनंद घ्या आणि मी अशी अपेक्षा व्यक्त करील की त्या चित्रपटाच्या माध्यमातून तुमच्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारची कलाटणी मिळेल. तुमच्या शाळेमध्ये अगदी पहिल्यांदाच येण्याचा योग आला, गावाच्या जवळ आहे, आम्ही मी सुद्धा रवळगावचाच आहे, पण कधी येणं झालं नव्हतं. सुंदर शाळा आहे, शिक्षक तर आमच्या गावचेच आहेत, त्यांचंही अभिनंदन, आम्हाला सहकार्य केलं, धन्यवाद. चित्रपट पहा आणि त्याच्यामधून काही जे मूल्य संस्कार सांगितलेले आहेत, दाखवलेले आहेत, ते शिकण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.